नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राचं राजकारण हादरवणारी एक मोठी, अतिशय मोठी बातमी आपल्याजवळ येत आहे. रामदास कदम हे पुन्हा एकदा ढसाढसा रडलेले आहेत. ते का रडले आहेत आणि कुणासाठी रडलेले आहेत, पाहणार आहोत सविस्तर बातमी. त्याचं झालंय असं की रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम हे आता भयानक अडचणीत आलेले आहेत. योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत आणि गृहराज्यमंत्री असून सुद्धा त्यांनी डान्स बार चालवला असा त्यांच्यावर आरोप आहे. सभागृहामध्ये त्यांच्या आई असणाऱ्या आणि रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे डायरेक्ट डान्स बार सुरू असल्याचा गंभीर आरोप झाला होता. त्यामुळं संतापलेल्या रामदास कदम यांनी दोन दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि उद्धव ठाकरेंचे जवळचे असणारे अनिल परब यांच्यावर अतिशय घाणेरड्या भाषेत टीका केली होती. मात्र कालच अनिल परब यांनी मी रामदास कदम यांना शिव्या तर घालणार नाही, मात्र त्यांच्या पोराचा राजीनामा घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी शपथच घेतली आहे. माझ्याजवळ पुरावे आहेत, मी सभागृहामध्ये खोटं बोलणार नाही. त्यामुळं आता हे सगळे पुरावे मी चाललोय देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला, असंही अनिल परब म्हणाले. तिथून अनिल परब थेट देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले. जवळपास अर्धा तास त्यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि अनिल परब यांनी अतिशय महत्त्वाचे असे पुरावे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवले. देवेंद्र फडणवीस यांनी देखील यामध्ये जर काय खरं आढळलं तर योगेश कदम यांना घरी जावं लागेल असा शब्द दिल्याचीही जोरदार चर्चा आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या जवळ जाऊन रामदास कदम हे ढसाढसा रडल्याची चर्चा आहे. शिंदेजी, माझ्या मुलाला वाचवा, माझ्या मुलाचं मंत्रिपद घालवायला काही जण टपले आहेत, असं प्रकारचं रडून त्यांनी शिंदेला विनवणी केली. माझा मुलगा अतिशय चांगला आहे, तो अतिशय चांगला काम करतोय, मात्र भाजपचेच काही लोक पडद्याआडून काळ्या करतात असा गंभीर आरोप देखील रामदास कदम यांनी केला आहे. त्यामुळे आता भाजपचे नेते देखील प्रचंड संतापले असून भाजपच्या नेत्यांनीही रामदास कदम हे बिनकामाचे असून त्यांच्या बोलण्याकडे आम्ही गांभीर्याने बघतच नाहीत अशा प्रकारची टीका केली आहे. मात्र रामदास कदम यांना सतत हे रडायची वेळ येत असून आपल्या मुलाचं मंत्रिपद कसं वाचवायचं याचं टेन्शन रामदास कदम यांना आलंय. मात्र काही झालं तरी अनिल परब यांच्याकडे मोठे पुरावे सापडले, त्यामुळं आपल्या मुलाची विकेट पडणार हे लक्षात आल्याबरोबर रामदास कदम यांनी रडायचं काम चालू केलंय. आता बघूया त्यांच्या रडण्यामुळं त्यांच्या मुलाचं मंत्रिपद वाचतंय का मुलाला घरी जावं लागतंय.